ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. प्रभू तू दयाळू कृपावंत दाता, प्रभू तू दयाळू कृपावंत दाता, तया मागतो रे तुझी मी अनंता. प्रभू तू दयाळू कृपावंत दाता, दया मागतो रे तुझी मी अनंता. प्रभू तू दयाळू. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आज खूप जणांच्या पूजा अभिषेक होते. त्यातील आता आपल्याकडे तर नियमित दक्षिणा वगैरे पाठवतात, त्यांचे तर अभिषेक करण्यात आलेच आहेत. परंतु आज विशेष म्हणजे खूप जणांच्या म्हणजे मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. त्यातील आपल्याकडे काही दक्षिणा वगैरे पाठवली, प्रत्यक्ष भेट घेतली आणि पूजा वगैरे केले, त्यातले सांगतो तुम्हाला. तर अशोक सावंत ह्या युवकाची नोकरीची एक मनोकामना होती खूप दिवसापासून, सात आठ महिने झालं त्यांची मनोकामना पूर्ण झाली. त्यांनी प्रत्यक्ष येऊन सकाळी भेट घेतली माझी, नोकरी चांगल्या प्रकारे लागली म्हणून मला सांगितलं, म्हणून मी त्यांची पूजा वगैरे केली. त्यानंतर विजय कारभारी सोनवणे यांनी पण त्यांची घराची मनोकामना, जी घर हवं होतं त्यांना स्वतःचं, ती घराची मनोकामना होती, त्यांची पण पूजा आज करण्यात आली. तसेच हर्षदा शांतराम म्हेत्रे या ताईचं म्हणजे ताई हां त्यांनी त्यांना नवीन बिझनेस करायचा आहे, त्या बिझनेससाठी आज पूजा वगैरे करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे आज काय आहे, चिरंजीव शौर्य मंगेश मेरुलकर या बाळाचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि त्याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. त्याच्यासाठी मी प्रार्थना केली, त्याला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यानं सुखी समाधानी आनंदी राहावं, त्यानं जीवनामध्ये खूप काही प्रगती करावी. आणि आमच्या ताई म्हणजे सौभाग्यवती सविता यांचे मिस्टर सचिन भगवान गाडीलकर यांचा पण आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि त्यांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांनी सदैव आनंदात राहावं अशी मी प्रार्थना ओंकारेश्वर चरणी केली. तर मंडळी, अशा पद्धतीनं आज बऱ्याच जणांचे वाढदिवस, काहीच्या मनोकामना पूजा वगैरे झालेल्या आहेत. जेवढे माझ्याकडे नाव नोंदवले आज पूजा करण्यात आले तेवढे थोडक्यात सांगितले मी, इतर मी काही सांगू शकत नाही वेळाअभावी. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे की तुमची सुद्धा मनोकामना पूर्ण होते, फक्त तुमची श्रद्धा हवी, तुमची श्रद्धा हवी. मी खूप वेळा सांगतो तुम्हाला, तुम्ही असं धरसोडपणा करू नका. वेळ लागतो, लक्षात घ्या, वेळ लागतो पण काम होतं. ईश्वरावर श्रद्धेनं एकदम विश्वास जर ठेवला ना तर काम होतं. आपण ज्यावेळेस आपण धरसोडपणा करतो, आज घडीत इकडे देव बघायचा, तो देव बघायचा, हे देव बघायचा, असं नाही करायचं. एकच ठरवायचं, एकच, कुठलंही एकच, एक अग्रता, एक निष्ठेनं एकाच गोष्टीवर विश्वास ठेवला तर आपण शंभर टक्के त्या कामामध्ये यश मिळवतो. खूप वेळा विद्यार्थी सुद्धा काय करतात, आज हा विषय घेऊ का, कोणत्याकडे कोणत्या साईडला जाऊ, या साईडला जाऊ का त्या साईडला, ही चलबिचल जो असतं ना हे घातक ठरतं. म्हणून आपण कुठल्याच मापात नाही, ह्यात ना ते तर माकड तमाशात म्हणतात ना, तसा कारभार होतो. कुठलंच काही वाईट नसतं. आपण त्यांना किती वाईट चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा, एकच गोष्टीवर फोकस करा तुम्ही, ते काम होतं. तुम्हाला काय जे समस्या आहे ना त्या गोष्टीवर तुम्ही फोकस करा आणि सतत ईश्वराचं ध्यान करा, ईश्वराचं स्मरण करा, जप करा, नक्कीच तुमचं काम होतं. आता खूप मंडळी सोमवारची मनोकामना पूजा करतात आणि मला खूप असे सोमवार यायच्या अगोदर बरेच जण लग्नाच्या संदर्भात वगैरे विचारतात की काय पर्याय आहे. आता नवीन मुली तर काय करतात, हां मग महाराज मग कधी होईल लग्न, या वर्षात होईल का, दोन महिन्यात जमल का, अमुक होईल का, तमुक होईल का. अरे बाबा तू करायला तरी चालू कर ना.
पूजा करायच्या अगोदरच एवढ्या चौकशा, एकदा विश्वास ठेवून पहा. आज कित्येक जणांच्या मनोकामना लग्नाच्या संदर्भात झाल्यात, बाळाच्या संदर्भात झालेल्या आहेत मनोकामना पूर्ण. फक्त श्रद्धेनं करत राहावं लागतं. आपण धरसोडपणा केला ना होत नाही ते. हं? आता खूप मंडळी आपला मनोकामना पूजा करतात, मी त्यांच्यासाठी प्रार्थना करतो आणि प्रार्थना ज्यावेळेस करतो माझं मन एकाग्रता करतो आणि समजा पण ते समोरच्या व्यक्तीचं सुद्धा मन एकाग्रता झालं पाहिजे, झालं पाहिजे. हं? जर मन एकाग्रता झालं तर काम होतं, हं? काम होतच. मी इकडे एकाग्रता करतो पण तुमचं जर मन विचलित असेल, माझ्यावर विश्वास नसेल, हं? मी खूप वेळा काय करतो, पूजापाठ बी करतो, हं? आणि तुमच्यासाठी मंत्र साधना करत असतो. हं? तुमचं काम व्हावं, तुमची समस्या सुटावी यासाठी दररोज दररोज सायंकाळी सात ते अकरा या वेळेमध्ये मी मंत्रसाधना करत असतो. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे जप आहेत त्याची, वेगवेगळ्या समस्यासाठी वेगवेगळे जप आहेत. त्यांना त्या मंत्राद्वारे ते ग्रह असतात, नवग्रह, त्यांना आव्हान करावं लागतं, देवदेवतांना आव्हान करावं लागतं. एका व्यक्तीसाठी एवढ्या गोष्टी कराव्या लागतात. मी एवढे मन लावून करतो आणि तुमचं जर मन माझ्याकडे नसेल, माझ्यावर विश्वास जर नसेल तर ते काम होणार नाही. तुमचा सुद्धा विश्वास असला पाहिजे तेही माझ्यावर, कारण मी करतो ना, तुमच्यासाठी करतो, तर तुमचा विश्वास असणं गरजेचं आहे. बघा एकदा विश्वास ठेवून तर बघा, तुम्ही मनातून ठेवून पहा मी करतो का नाही करतो ते. तुम्ही विश्वास ठेवा, माझं काम आहे तुमच्यासाठी मंत्रसाधना करायची, पूजापाठ करायचा आणि तुमची समस्या सुटावी म्हणून ईश्वराकडे, प्रभूकडे प्रार्थना करायची. माझं कर्तव्य आहे ते. तुम्हाला जसं काम आहे ना, तुम्ही कुणी नोकरी करत असेल, कुणी बिझनेस करत असेल, कुणी काय शेतीवाडी करत असेल, काय असेल ते असेल. तुम्ही जसा बिझनेस करताय दररोजचे दररोज, हा माझा बिझनेस नाहीये, परंतु माझी एक सेवा आहे, समाजसेवा. आणि ही समाजसेवा मी तुमच्यासाठी करतोय. तुमचं चांगलं व्हावं, तुमचं भलं व्हावं, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं याकरता करतो ना. फक्त तुम्ही काय करायचं, विश्वास ठेवायचा आहे फक्त. तुम्हाला मी करा म्हणतच नाही, कारण तुम्ही करत नाहीत म्हणून मी स्वतः आता करायला चालू केलंय. आज किती महिने झाला, जवळजवळ आठ नऊ महिने व्हायला लागले माझ्या माहितीहून.
सतत करायला लागलो ना, तुम्ही करा गेलात म्हणून व्यवस्थित. मग पुन्हा म्हणतात महाराज आमची समस्या सुटत नाही. ते तसं व्हायला लागला प्रकार. म्हणून मी स्वतःच काळजीपूर्वक तुमच्यासाठी मंत्र साधना, पूजापाठ, प्रार्थना या गोष्टी करतोय मी. आणि त्याला चांगल्या प्रकारे यश येतंय, खूप चांगल्या प्रकारे. प्रत्येक म्हणजे आठ दिवसातून दोन चार दोन चार तरी होतात, जास्त नाही पण दोन चार दोन चार तरी होतातच. समस्या सुटतात, कामं होतात. मला वाटतं ना तुमचं सुद्धा काम व्हावं, तुमची समस्या सुटावी यासाठी माझा प्रयत्न सदैव राहील. तुम्ही फक्त विश्वास ठेवा. मी तुमच्यासाठी दररोज मी प्रार्थना करतो आणि आज सोमवार निमित्त सुद्धा प्रार्थना करतो की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहावं आणि तुमच्या समस्या काय जे असतील त्या दूर व्हाव्यात, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. तर मंडळी, आता याबरोबरच आजचा आपला हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.